सोलापूर महानगरपालिकेचे कोट्यावधी रुपयांच्या प्रशासकीय कामांच्या मंजुरा दिल्या आणि प्रत्यक्षात वेगवेगळ्या निविदा काढून दलित वस्त्यांचा निधी अन्यत्र वळवला आहे यात अधिकारी आणि ठेकेदार यांचे संगतमत आहे असा आरोप आरबी दयावान ग्रुपच्या वतीने आयोजित पत्रकार परिषदेत करण्यात आला विश्वभूषण कांबळे यांनी याबाबत पत्रकार परिषद घेऊन सांगितले सोलापूर महानगरपालिका यांनी कोट्यवधी रुपयांची प्रशासकीय मंजुरी घेऊन एकाच कामाच्या दोन निविदा काढून लोकशाही अण्णाभाऊसाठी नागरी वस्ती सुधारणा योजना व डॉ बाबासाहेब आंबेडकर विकास योजनेची निधी दुसरीकडे वळवून ठेकेदाराशी हात मिळवणूक करून निकृष्ट दर्जाचे काम करणाऱ्या अधिकारी आणि ठेकेदार यांची सखोल चौकशी करून झालेल्या कामाची पाहणी करून संबंधितांवर अट्रोसिटी नुसार गुन्हे दाखल करण्यात यावेत महाराष्ट्र शासनाने दोन हजार एकवीस ते दोन हजार चोवीस या कालावधीत लोकशाहीर अण्णाभाऊ साठे व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर योजनेसाठी कोट्यवधी रुपये निधी दिला त्या निधीचा दुरुपयोग झाला आहे या संदर्भात संघटनेच्या वतीने दोन पासून माहिती अधिकार अर्ज आणि निवेदन आणि तक्रारी देऊन सुद्धा आस्था गायत या निधीचा त्या त्या भागात मंजूर करून दिले त्या भागात काम न होता दुसऱ्याच कामासाठी गैरवापर आणि संगणवताने निधीचा दुरुपयोग झाला आहे यासाठी दोन हजार बावीस पासून लढा आणि निवेदन तक्रारी माहिती अधिकार अर्जाद्वारे चौकशी करून काही उपयोग झाला नाही म्हणून सदर कामाचा निधी त्याच झाला नसल्यामुळे सदर योजनेच्या नावाची आणि पूर्ण सोलापूर है। आणी योजने नागरिकांची फसवणूक झाली आहे लोकशाही नागरी वस्ती सुधारणा योजना निधी वळवणारे अधिकारी आणि ठेकेदार यांच्यावर ॲट्रोसिटी अॅक्ट नुसार कारवाई करण्यात यावी दलित वस्ती निधी योजनेच्या नुकसानीची भरपाई करून ज्या ठिकाणी प्रशासकीय मंजुरी आहेत त्याच भागात काम पूर्ण करण्यात यावे याकरता दिनांक चोवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी संस्थेच्या वतीने आमरण उपोषण करण्यात येणार आहे मुकुंदनगर येथील सर्वांनी सार्वजनिक शौचालय दुरुस्ती करण्याकरता आठ लाख रुपयांच्या वर तरतूद असून प्रत्यक्षात त्या ठिकाणी वीस हजार रुपयांचेही काम झालेले नाही सर्व कामाची पाहणी आणि चौकशी करून कारवाई केली जाणार नाही तोपर्यंत उपोषण माघारी घेतले जाणार नाही याची नोंद घ्यावी या पत्रकार परिषदेच्या वेळेस रिहान नदाफ दादा सर्वदे वैभव शिंदे कांताबाई बनसोडे आदी उपस्थित होते कांताबा हे बनसोडे सामाजिक कार्यकर्ते आहेत वैभव शिंदे आहे रेहा नदा दादा सर्वजी संघटनेचे कार्यकर्ते असतो ह्यामध्ये सोलापूर महानगरपालिकेने कोट्यावधी हो रुपये घोटाळा या ठिकाणी केलेला आहे ह्यामध्ये सन दोन हजार एकवीस ते चोवीस या कालावधीमध्ये हो लोकशाही राणाभाऊ साठे यांचे कोट्यामध्ये हो रुपये त्याचप्रमाणे तेहत्तीस कोटी सहासष्ट लाख आणि बावीस तेवीस मध्ये बारा प्रशासकीय मंजुरी घेण्यात आले आहेत यामधील एकवीस आणि बावीसचं जर काम सहासष्ट तर लोकशांना हजार नऊशे अठ्ठावीस रुपयाचे जे काम आहेत ते पूर्णतः दुसरीकडे वळवण्यात आलेले आहे सोलापूरमध्ये प्रभाग सर्व्हिस आहे एक ते सर्व्हिस प्रभागामध्ये जे एकशे दोन नगरसेवक होते त्या नगरसेवकांच्या हिर्यामधले काम निहायती नुकसान नफासाठी जे त्या भागात होणं आवश्यक होतं परंतु हे पूर्णतः सर्व निधी दुसरीकडे पूर्ण वळवण्यात आले आहे आणि या प्रकारे हे पूर्ण नाही का मार्गस्वर्गीय लोकांची आणि पूर्ण सोलापूर शहरांची फसवणूक झालेली आहे जे संबंधित अधिकारी आहेत संबंधित जे ठेकेदार आहेत ज्या अधिकाऱ्यांची वैयक्तिक सखोल चौकशी करून जे यांच्यावर एक गटित समिती निघून जे संबंधितांवर ऍट्रोसिटी ऍक्ट नुसार म्हणजे ह्या लोकांनी ह्या अधिकारी लोकांनी सर्व दहा पूर्णतः मागासवर्गीय लोकांच्या भावनाशी व त्यांची जी योजना जे हक्क आहेत ते हिसकावून घेण्याचं काम का या ठिकाणी अधिकाऱ्यांनी केलेलं आहे तर त्यांच्यावर ऍट्रोसिटी ऍक्ट नुसार गुन्हे दाखल झाले पाहिजे अशी आमची प्रथमता पहिली मागणी आहे दुसरी मागणी अशी आहे की दोन हजार बावीस तेवीस आणि चोवीस या कालावधी मध्ये बारा प्रशासकीय मंजुरी आहे यामध्ये बघितलं गेलं तर बावीस तेवीस ला आठ आठ कोट अडतीस लाख रुपये परत तेवीस चोवीस ला आहे तेवीस तीन कोट तेवीस तेवीस हजार रुपये आणि चोवीस तेवीस ते चोवीस म्हणजे ह्या एक वर्षाच्या कालावधीमध्ये कमीत कमी एक कोट दो, दोन कोट नऊ कोट परत दोन कोट वीस कोट रुपये किंवा दीड कोट रुपये आणि लोकशाही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे साठ साठ लाख रुपये म्हणजे कमीत कमी एकाच निवेदनाचे एकाच प्रशासकीय एकाच एरियाचे दोन दोन तीन तीन निवेदन घेण्यात आलेले आहे म्हणजे प्रभाग चारच जर काम कांबळे घरापासून ते नदाबच्या घरापर्यंत यामध्ये टेंडर आहे ह्याला मक्ता जरी ही नऊ लाख रुपयाचा मंजूर असताना परत त्याच्यावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा मुक्ता घेण्यात आलाय त्याच्यावरच मूलभूत सुविधा आणि नवरोपता

महापालिकेकडून मुकुंदनगर सार्वजनिक शौचालयकरिता करिता आठ लाख एक्केचाळीस आठशे ला अठरा रुपये मंजूर झाले होते तर त्या ठिकाणी वीस हजार रुपयेचं ही काम झालं नाही दुर्दैवाची गोष्ट आहे तर हे जे संबंधित जे ठेकेदार थे आहे याची वैयक्तिक स्वतः चौकशी झाली पाहिजे जे आठ लाख एक्केचाळीस असतात ते देण्यात आले होते ते पूर्णतः वसूल करून नॉर्मिक सार्वजनिक शौचालय बांधण्यात हो। यावं हे अशा आमच्या सहा मागण्या आहेत हे काम हे मागण्या जर मान्य नाही झाल्या तर आम्ही उद्याच्या दिवशी

जिल्हाधिकारी अधीक्षक अभियंता समाज कल्याण पोलीस आयुक्त या सर्वांना एक पत्र या ठिकाणी देण्यात आलेलं आहे